नमस्कार. माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, रंगमंचावरचे सगळे मान्यवर, आशिष शेलार, माझे सगळे सिनियर्स, माझे लाडके प्रेक्षक, अनेक ज्यांनी मला संधी दिली ते लेखक, दिग्दर्शक, सहकलाकार इकडे उपस्थित असणार आहेत. काही वरनं माझ्याकडे कौतुकाने बघतायत. मला केवळ कृतज्ञता एवढा शब्द आता सुचतोय. ज्याचा उल्लेख झाला चकवा या चित्रपटाचा, की शासनाने कायमच माझं खूप मनापासून कौतुक केलेलं आहे आणि पदार्पणासाठी चकवा या चित्रपटासाठी मला पुरस्कार मिळाला आणि आज विशेष योगदान पुरस्कार मिळतो, त्याचा मला खरंच मनापासून आनंद होतोय, कृतज्ञ वाटतंय. आणि मला कल्पना आहे की हा पुरस्कार म्हणजे मराठी पद्धतीने असं सांगणं आहे की आतापर्यंत बरी वागली आहेस, आता याच्यापुढे आणखीन अपेक्षा आहेत. तर या ज्या तुमच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा मी मनापासून प्रयत्न करेन. पुन्हा एकदा मनापासून आभार, माझी इतक्या मोठ्या पुरस्कारासाठी निवड केली त्याबद्दल. माझी आई आली आहे, मला दिसत नाहीये, पण हा तिला खूप आनंद झाला असणार आहे, ती रडत असेल मला खात्री आहे. <laughs> Thank you, thank you so much.